मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ हे आजकाल आपल्याला झी मराठीवरील अशोक मामा या मालिकेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला आहे. अशोक मामा या मालिकेचं खास लॉन्च स्क्रीनिंगसुद्धा ठेवण्यात आलं होतं. यावेळी मालिकेची संपूर्ण टीम तिथे उपस्थित होती. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबत त्यांच्या पत्नी निवेदिता सराफ देखील उपस्थित होत्या आणि यावेळी पत्रकारांशी संवाद साधत असताना निवेदिता सराफ यांनी अशोक सराफ यांच्या कामाबद्दलचं कौतुक केलं. तसंच दुखापत झालेली असूनसुद्धा या मालिकेचं शूटिंग अशोक सराफ यांनी पूर्ण केलं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावेळी अशोक सराफ म्हणाले, ज्यावेळी या मालिकेचं शूटिंग चालू होतं त्यावेळी माझी बरगडी फ्रॅक्चर झाली होती. मला काम करत असताना कळलंच नाही, पण ते नंतर दुखायचं. आपण याबद्दल काही बोलू शकत नाही. शेवटी ते गॉड गिफ्ट आहे असंच म्हणावं लागेल. पुढे निवेदिता सराफ यांनी अशोक सराफच्या प्रकृतीबद्दल माहिती देताना सांगितलं की ते एक तारखेला पाय घसरून पडले होते, तेव्हा त्यांची एक बरगडी फ्रॅक्चर झाली होती आणि दोन बरगड्यांना क्रॅक गेलेला. तरी अशा या गंभीर परिस्थितीमध्ये त्यांनी या मालिकेचं शूटिंग कंप्लीट केलं. त्यामुळे अशा गंभीर दुखापतीमध्ये सुद्धा अशोक सराफ यांना अभिनय जास्त महत्त्वाचा वाटत आहे. अभिनय हा त्यांचा श्वास असल्याचं प्रत्यय दिसून आलं आहे. तर तुम्हाला ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आवडतात का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.